तर पुण्यामध्ये गौतमी पाटीलच्या गाडीचा अपघात झालाय. गौतमी पाटीलच्या वाहनाचा आणि रिक्षाचा अपघात झालाय. या अपघातात रिक्षाचं मोठं नुकसान झालंय. रिक्षा चालक देखील गंभीर जखमी झालाय. गौतमी पाटीलच्या वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अपघातावेळी गौतमी पाटील वाहनामध्ये नव्हती. मात्र पुण्याच्या नवले ब्रिज जवळ हा अपघात झाल्याची माहिती गौतमी पाटील देण्यात आलेली आहे. गौतमी पाटीलच्या वाहनाची पुण्यातल्या मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरच्या वडगाव पुलाजवळ ही अपघाताची घटना घडली आहे. अपघात एका हॉटेल समोर झालाय. हॉटेलच्या समोर रिक्षा उभी होती आणि याच रिक्षाला गौतमी पाटीलच्या वाहनानं पाठीमागनं जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षाचं प्रचंड नुकसान झालंय आणि रिक्षा चालकासह दोन प्रवासी देखील जखमी झालेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. गौतमी पाटील यावेळेला या गाडीमध्ये नव्हती, मात्र रिक्षाला जोरदार धडक तिच्या गाडीनं दिलेली आहे.